नमस्कार, हर हर महादेव, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्या भावांचे आणि बहिणींचे मेसेज होते की दत्ताभाऊ, तुम्ही कुठला कॅमेरा वापरता आणि आम्हाला ते सांगा की कॅमेरा तुमचा कुठला आहे आणि तुम्ही कशा प्रकारे शूट करता. तर भावांनो आणि बहिणींनो, माझ्याकडे GoPro Hero 9 black आहे, जो की मी घेतला होता कमी जास्त आतापासून एक 4 वर्ष अगोदर. तर 4 वर्ष म्हणजे खूप झाले या मा GoPro Hero 9 ब्लॅकला मला यूज करताना. तर 4 वर्षामधली मी कमी जास्त 5 महिने याला यूज केला नाही. जेव्हा की मी म्हणजे जॉब करत होतो तेव्हा मी पुण्यामध्ये काही दिवस जॉब केला, तोपर्यंत मी याला यूज नाही केला. पण मोटो ब्लॉगिंगचा पहिल्यापासून शौक होता, पहिल्यापासून ट्रॅव्हल ब्लॉगिंगचा शौक होता, तेव्हा मी हा कॅमेरा परचेस केला होता, म्हणजे माझ्या भावानं मला घेऊन दिला होता. तर आता सध्याची किंमत ते 25,000 रुपये. मी तेव्हा हा 40,000मध्ये घेतला होता. जेव्हा GoPro Hero 9 black launch झाला त्याच्या काही दिवसानंतरच मी हा कॅमेरा घेतला. तर भावांनो, खरं सांगतो, एकदम जबरदस्त शूटिंग आणि जबरदस्त कॅमेरा हा. हा म्हणजे एकदम छोटा कॅमेरा आहे, कॉम्पॅक्ट कॅमेरा आहे. आणि याच्या खालून जे दोन हे असतात, हे पहा, हे कॅमेरासाठी तुम्हाला काही ॲडिशनल घ्यायची गरज नाही. याच्यावर बरोबर तुमचा कॅमेरा लॉक होऊन जाते आणि तुम्ही शूट करू शकता. असा पकडा, याच्या खालून सेल्फी स्टिक येते, त्या स्टिकनं बरोबर हा लॉक होऊन जाते. पहा. तर मित्रांनो, हा GoPro Hero 9 black आहे. याला घेऊन मला आता 4 वर्ष झाले, जसं तुम्हाला सांगितलं मी, आणि तेव्हापासून आम्ही यूज करू, मला आतापासून काही त्याचा म्हणजे अडचण आली नाही. फक्त एक तुम्हाला मेन विषय सांगतो की GoPro हा म्हणजे जेव्हा हाय टेम्परेचर असते तेव्हा खूप जास्त हीट होते आणि हीट होऊन बंद पडते. बंद पडते म्हणजे डायरेक्ट बंद नाही पडत, हा काही म्हणजे टायमासाठी बंद पडते आणि जेव्हा हा कूल झाला तेव्हा ॲटोमॅटिक चालू होऊन जाते. बाकी याच्यामध्ये आपल्याला हे पाहू शकता, तुम्हाला बॅटरी पाहायला भेटते, जे की व्हाईट कलरची बॅटरी आहे आणि आपला कॅमेरा याला ब्लर करत आहे थोडं, त्याच्यामुळे तुम्हाला जवळ दाखवतो. हे पहा, हे GoProची ओरिजिनल ऑफिशियल बॅटरी घेतली मी, 3000 रुपयाची बॅटरी गेला आहे. हे आता म्हणजे कमी जास्त जेव्हा मी संपूर्ण भारत यात्रेच्या राईडवर गेलो तर मी दिल्लीमधून बॅटरी घेतली होती. या अगोदर मी माझं अशी एक व्हाईट बॅटरी आहे आणि दुसरी एक निळ्या कलरची बॅटरी आहे आणि अशी एक व्हाईट आहे. म्हणजे टोटली माझं आता तीन बॅटरी आहेत. त्यातली एक बॅटरी मग मित्रांनी नेला, गणेश भाऊनं, तर त्याच्याच्यानं आता सध्या माझं दोनच राहिलात. पण एक आहे की एकदम जबरदस्त बॅटरी बॅकअप याचा. जर तुम्हाला शूट करायचा प्रॉपर अनुभव नाही आहे तर तुम्ही हा कॅमेरा फक्त 8 तास चालू शकता. जर तुम्हाला अनुभव आहे तर हेच बॅटरी तुम्ही 2 दिवस काढू शकता. कारण की मी जेव्हा मला ट्रॅव्हलिंग करत होतो तेव्हा मला दोन बॅटऱ्या ह्या लगभग लगभग एक वीक, एक आठवडा जात होत्या. एक आठवडा म्हणजे कमी नाही मित्रांनो, 7 ते 8 दिवस दोन बॅटरीवर काढणं. पण मेन विषय कसं, जेव्हापर्यंत बोलायचं तोपर्यंत GoPro चालू ठेवायचा आणि बोलणं गिलणं झालं GoPro बंद करून ठेवायचा. आणि याचं फक्त जे की बॅकची स्क्रीन वापरायची, वापरता वापरता अनुभव होऊन जात तुम्हाला की आपण कॅमेऱ्याच्या सेंटरले कसं आहोत. जसा आज GoPro पकडला लगेच समजून जाईल की तुम्ही कॅमेऱ्याच्या सेंटरले कसे आहेत. तर त्याच्यानं जोपर्यंत आपला अनुभव होत नाही तोपर्यंत थोडं भारी जाईल. एक वेळ अनुभव झाला की मग तुम्हाला कुठल्याच गोष्टीची काहीच अडचण येणार नाही. तर भावांनो, जेव्हा मी हा कॅमेरा घेतला होता एकदम म्हणजे मी या साईड लावून देतो हा फोटो पहा.
तुम्ही फोटो पाहिला असेल तेव्हा मी सांगतो, खरंच खूप जास्त खुश होतो मी जेव्हा हा कॅमेरा घेतला होता. खरंच एक आनंद गगनात मावनात अशी गोष्ट झाली होती मी. पण आता ट्रॅव्हलिंगच्या मधीच एक तर एक म्हणजे अशी नाराजगीची गोष्ट की माझ्यानं गोप्रोचं जे बटन आहे, आता बरोबर दिसू राहिलं हे पहा, अडे रबरचं बटन होतं, ते दाबू दाबू नखानं दाबू दाबू, एक तर हे पान माझ्या नखानं पाळलेलं होतं त्याच्यानं, एक तर मला ते नखान दाबायची सवय, नखान दाबू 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 ते थोडं त्याच्यामध्ये हे पडलं छिद्र, त्याच्यानं ते सगळं सगळं बटन खराब झालं. मी ते काढून टाकलं, काही विषय नाही. आता याच्यासाठी एक वॉटरप्रूफची कवर बी बोलवलेलं आहे, ते लवकरात लवकर येईल. आणि हा गोप्रो मला खरंच मित्रांनो एक सांगतो की जेवढं मी याच्यापासून हे केलं होतं की नाही मला हा एवढं चांगले रिझल्ट देईन, त्याच्यापेक्षा खूप खतरनाक रिझल्ट मला भेटले. सगळे सगळे ट्रॅव्हलिंगमध्ये फोटो, व्हिडिओ आणि जे की रील्स आहे सगळ्या सगळ्या यानं शूट करतो मी. म्हणजे कधी कधी आयफोन वापरत होतो, नाही तर मग जास्तीत जास्त लगेच गोप्रो चालू केला. नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव, मी दत्ता पुरकर, ऑल इंडिया सायकल रायडर, असं नॉर्मली शूट करत होतो. आणि मित्रांनो याच्यामध्ये अल्ट्रा वाईड 6.0 भेटते तुम्हाला, म्हणजे डायरेक्ट खूप खतरनाक अल्ट्रावाईड अँगल भेटते की तुम्ही जर असा उभे राहिले आणि असा तुम्ही गोप्रो पकडला, तुम्ही डोक्यापासून डायरेक्ट पायाला पुरेपुरे याच्यामध्ये रेकॉर्ड होसाल. आणि खतरनाक कॅमेरा. जर तुम्हाला कॅमेरा आता घ्यायचा असला तर या कॅमेऱ्याची किंमत आता सध्या फक्त आणि फक्त एक 25 ते 30 हजार रुपये. जर घ्यायचा असला नक्की घ्या, नाही तर मग जर तुम्हाला वाटलं की आपला बजेट जास्त आहे तर मला तसं वाटतं की तुम्ही गोप्रो हिरो 12, 30 तो पण घेऊ शकता. पण दुसरी गोष्ट, जर तुम्ही गोप्रो हा घेसान तर याच्यासोबत तुम्हाला जर माईक अटॅच करायचा असला तुम्हाला मीडिया माउंट नाही तर मग माईक अडॅप्टर ह्या दोन गोष्टी घ्या लागतील. दोनपैकी बी एक जर कोणची घेतली ते बी चालते. पण भावांनो मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की जर तुम्हाला हा जर कॅमेरा घ्यायचा आहे तर तुम्हाला त्या दोघी गोष्टीवर खर्च करावाच लागेल. म्हणजे तुम्हाला तुमचा एक कमी जास्त खर्च हा 25,000 रुपये, अजून 5,000 रुपये, 3-4 हजार रुपये माईक अडॅप्टर, तसा 30,000 रुपये जातेच. पण जो की रेकॉर्डिंग आणि सगळ्या गोष्टीमध्ये एक नंबर तगडा कॅमेरा आहे, कारण की मी स्वतः यूज केला म्हणून मी तुम्हाला सांगू राहिलो. तसं काही नाही की मी दुसऱ्याचे अनुभवून तुम्हाला सांगू राहिलो. ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही जर लय दिवस झाले मला फॉलो करत असाल किंवा सबस्क्राईब करत असाल, तुम्हाला माहीत आहे की प्रत्येक ठिकाणी मी कसा कसा गेलो, बर्फामध्ये सुद्धा कॅमेरा नेला. आणि बर्फामधली एक गोष्ट की जर तुम्ही बर्फामध्ये जाता तर हा कॅमेरा डायरेक्ट बंद पडून जातो. याले जास्त मायनसचं टेम्परेचर सहन होत नाही आणि जास्त हाय टेम्परेचर बी याले सहन होत नाही. सोपी गोष्ट आहे, काहीतरी अशी याचा प्रॉब्लेम की तो बिलकुल त्या गोष्टी सहन करू शकत नाही मेन म्हणजे. पण तरी मला हा कॅमेरा खूप मस्त वाटला, कारण की मी जेव्हा हेमकुंड साहेब गेलो होतो आणि तरी बर्फ होता, बर्फामध्ये मग कॅमेरा मी शूट केलं तर हा कॅमेरा डायरेक्ट बंद पडला होता मित्रांनो. खरी गोष्ट तर डायरेक्ट बंद. आयफोनसुद्धा तरी आयफोन तर ओके तगडा चालला, पण हा कॅमेरा डायरेक्ट बंद पडून गेला होता. तर काही विषय नाही, पण तरी मला खूप ठिकाणी यानं मदत केली मित्रांनो. तर गोप्रो खरंच एकदम काळजाच्या जवळ होऊन जायला आता खरी गोष्ट तर.
तर चला भावांनो, जर तुम्हाला घ्यायचं असली नक्कीच मी याची लिंक देखील कमेंट सेक्शनमध्ये देईन, डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर घ्यायचं असला नक्कीच घ्या. आणि तुमचं पण तुम्ही मोटो ब्लॉगिंग जर करत असताल तर सगळ्यांना अभिनंदन करा, मस्तपैकी आपलं चॅनल ग्रो करा. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. कॅमेराबद्दल विचारलं, कॅमेराबद्दल सगळं सांगलं. जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी नक्कीच सगळ्या कमेंटाची उत्तरं देईन. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर जा सबस्क्राईब करून घ्या. तर हर हर महादेव, जय महाराष्ट्र.